रोहित पवारांकडून मंत्री उदय सामंतांविरोधात हक्कभंगाची हक्कभंगाचा प्रस्ताव देण्यात आलाय. कर्जत जामखेडच्या एम I D सीचं आश्वासन दबावापोटी पाळलं जात नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे त्यांनी हा हक्कभंग प्रस्ताव सादर केलेला आहे.
हक्कभंग आणण्याचं कारण एवढंच आहे, अधिवेशनामध्ये अनेक वेळा हा मुद्दा म्हणजे एम I D सीचा माझ्या मतदारसंघाचा मी मांडला, त्याच्यावर उदय सामंत साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं. अधिवेशनामध्ये उत्तर सकारात्मक दिल्यानंतर त्या पद्धतीने आपल्याला कारवाई करावी लागते, पण दुर्दैवाने तशा प्रकारची कारवाई हे उदय सामंत साहेबांनी केली नाही. त्यांना कदाचित करायची असेल, पण भाजपचं त्यांच्यावर प्रेशर असल्यामुळे ते करत नसतील. कारण माझे विरोधक राम शिंदे यांना एम I D C व्हावी असं कुठेही मनामध्ये वाटत नाही. पूर्णपणे त्यांच्या ताकदीचा वापर करून, त्यांच्या नेत्याचा फडणवीस साहेबांचा वापर करून एम I D C ही मंजूर असताना सुद्धा होऊ नये यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला. त्यामुळे उत्तर अधिवेशनामध्ये अध्यक्षांच्या समोर पवित्र अशा विधिमंडळामध्ये सकारात्मक देऊन सुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.